नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वेगळ्या पद्धतीची रेसिपी करणार आहोत. आजपर्यंत तुम्ही कधी बघितली नसेल तर आ इथे मी घेतलेले पोहे आणि हे पोहे आपल्याला स्वच्छ निवडून घेतलेले मी, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपल्याला धूळ वगैरे काहीच नको. आणि इथे मी घेतलेले दोन उडदाचे पापड. जर तुमच्याकडे जे पापड असेल तिथे तुम्ही ते घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. थोडी वेगळी पद्धत आहे पण टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आता हे जे पोहे घेतलेले, इथे मी दोन पापडासाठी एक वाटी पोहे घेतलेले. तर वाटी बघू शकता तुम्ही, माझी अगदी छोटी वाटी आहे आणि या वाटीने मी हे पोहे मोजून घेतलेले. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले. तर आता हे पोहे आपण सर्वात प्रथम पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि अगदी लो फ्लेम ठेवलेली आहे मी. आता इथे आपण हे पोहे भाजून घेणार आहोत. अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आपल्याला, याचे आपल्याला तुकडे करायचे नाही बिलकुल. तर बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला पोहे भाजून घ्यायचे. बऱ्याच वेळा आपल्याला जेवणामध्ये काय करावं, दररोज दररोज काय भाज्या कराव्या असा प्रश्न असतात. तर या पद्धतीची तुम्ही ही रेसिपी करून बघा, तुम्ही दररोज बनवून खासाल, इतकी छान ही रेसिपी आहे आणि सर्वांना लहानपासून तर मोठ्यांना आवडेल ही रेसिपी आहे. तर इथे मी आता याला छानपैकी कुरकुरीत भाजून घेणार आहे. याला छानपैकी मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यम लो फ्लेमवरतीच ठेवायची, कारण तुम्ही जर खूप जास्त स्पीड केला गॅसचा तर आपले पोहे जळून जाणार, तर त्याची टेस्ट लागत नाही. त्याच्यामुळे हे मध्यम आचेवरती आपल्याला छानपैकी ते कुरकुरीत भाजून घ्यायचे. इथे छानपैकी मी आता मंद आचेवर भाजून घेत आहे. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तर लोखंडी तव्यावरती भाजा, खूप छान टेस्ट लागते. तर इथे आपले अजून भाजून झाले नाही, तुम्ही बघू शकता अजून हे वाकसच आहे. तुम्ही ही जी रेसिपी बघताय ना, तर तुमच्या मुलांच्या डब्यामध्ये, मिस्टरांच्या डब्यामध्ये पण तुम्ही देऊ शकता, कारण हे सर्वांना आवडेल असे ही रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या पोह्याचा कलर चेंज होत आहे. तर इथे फक्त आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचे.
तर इथे आता आपले पोहे भाजून तयार झालेले. आता आपण हे पोहे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपण पोह्याचा बिलकुल चुरा केलेला नाहीये, आपल्याला ते तसेच ठेवायचे आहे. आता आपण हे पापड गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर इथे मी आपल्याला हे तळून नाही काढायचे, भाजूनच घ्यायचे आहे, कारण भाजल्यानंतर ते छान येते, त्याच्यामुळे ते आपल्याला हे तळून नाही घ्यायचे. आता मी तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने पापड भाजून घेते. आपल्या पापडचा कलर पण चेंज झालेला नाही, आपण छानपैकी ते भाजून घेत आहोत. जर तुमच्याकडे गावाकडे जी चूल वगैरे जर असेल तर तुम्ही ते आहारामध्ये पण याला छानपैकी भाजू शकता. आता ते माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ते गॅसवरती भाजून घेते. आता इथे मी दुसरा पापड पण याच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर इथे मी आता दोन्ही पापड भाजून घेतलेले. तर इथे आपल्याला याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. तर इथे मी खोल भांडं घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे. तर अगदी बारीक करायचे आपल्याला, पण आपल्याला आपले पोहे चुरा होता कामा नये. तर तुम्ही बघू शकता इथे मी खोल भांडं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचे, पण पोहे आपल्याला तसेच ठेवायचे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे. एका हाताने मी याला बारीक करून घेतलेले आहे. तर बघा तुम्ही आपल्याला या पद्धतीमध्ये हवे. हे तयार झाले. आता याच्यासाठी आपण एक गॅसवरती इथे मी पॅन ठेवून घेते. इथे मी पॅनमध्ये थोडं दोन चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे लसणाच्या पाकळ्या. यामध्ये टाकायचं आहे आपला थोडासा चाट मसाला, याच्यामध्ये टेस्ट छान येते. गॅस मी बंद करून घेणार. थोडंसं काळं मीठ. आता आपण हे पापडावरती आणि पोह्यावरती टाकणार आहोत. इथे मी टाकून घेणार आहे थोडंसं तिखट. हे दोन्ही एक कलरचं पण आहे ना आपलं हे. आता ह्याच्यामध्ये हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हे ते छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
जर तुमची इथे छोटे मुलं असतील तर तुम्ही इथे तिखट नाही टाकलं तरी चालेल. आणि याच्यामध्ये आपण टाकणार थोडंसं अजून आपलं मीठ. आपण इथे काळं मीठ वापरलेलं आहे, पण आता थोडंसं इथे थोडंसं हे मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. याच्यामुळे छान येते लसणामुळे वगैरे. तर तुम्ही बघू शकता छानपैकी ती ही चटणी तयार झालेली. आपण पापडाची चटणी तर नेहमीच करतो, पण तुम्ही पोह्याची आणि पापडाची चटणी करून बघा, खूप छान लागते आणि सर्वांना आवडेल ही. तर बघा तुम्ही तयार झालेली ही चटणी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.